नमस्कार मंडळी, मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपल्या शरीराची, त्वचेची आणि केसांची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी थोडक्यात काही माहिती सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आजकाल बाजारात खूप सारे प्रोडक्ट भेटतात, मग ते सगळ्यांनाच परवडतील असंही नाही. आणि घरगुती उपाय करून चेहरा जर छान उजळणार असेल, केसांची वाढ होणार असेल तर त्यासाठी घरगुती उपायाने चेहऱ्याची विशेष काळजी घ्या. काळवंडलेली त्वचा स्वच्छ करण्यासाठी मसूरच्या डाळीचे पीठ वापरा. 8 दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. मसूरच्या डाळीच्या पिठाने चेहरा धुतल्याने चेहरा उजळतो. चेहऱ्यावर वांगाचे डाग असतील तर आठवड्यातून 2 वेळा बटाट्याची पेस्ट करायची आहे आणि ती चेहऱ्यावरती लावायची आहे. 10 ते 15 मिनिटं ठेवायचं, नंतर चेहरा स्वच्छ थंड पाण्याने धुवायचा. 8 दिवसातून 2 वेळा करा. चेहऱ्यावरचे वांगाचे जे डाग आहेत ते कमी होण्यास मदत होते. 1 चमचा बेसन, 2 चमचे दही, लिंबाचे 2 थेंब, किंचितशी हळद घालायची. हे सर्व एकत्रित मिक्स करायचं, त्याची पेस्ट बनवायची आणि चेहऱ्यावरती लावायची. अर्धा तास तसेच ठेवा, नंतर चेहरा स्वच्छ थंड पाण्याने धुवा, चेहरा उजळतो. केस पांढरे झाले असतील तर ते काळे करण्यासाठी जास्वंदीच्या तेलाचा वापर करा. केस पिकणे कमी होते आणि पांढरे झालेले केस काळे होतात. केसात कोंडा झाला असेल तर तो कमी करण्यासाठी कांद्याच्या तेलामध्ये 2 चमचे कोरफडीचा गर मिक्स करायचा. केसांच्या मुळाशी लावा. अर्ध्या तासानंतर केस स्वच्छ धुवा. केसातील कोंडा कमी होतो, केस वाढण्यास मदत होते. केसांच्या वाढीसाठी आठवड्यातून 2 वेळा खोबरेल तेलाने केसांच्या मुळाशी मसाज करा. केसांची वाढ चांगली होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.